आहे गाईच्या शेणापासून पेंट म्हणजे रंग बनवणं हा माझा व्यवसाय आहे. मी पालघर वाड्याला माझं फॅक्टरी आहे, तिथे माझा व्यवसाय करतो आहे. दुसरं म्हणजे माझं कोकणामध्ये मालवण इथे ठिकाणी माझं घर आहे, म्हणजे मी मूळ मालवणचं आहे. आणि तिथे मी आपण कोकणामध्ये जे फणस हे तुच्छ फळ ठरवतात आणि आंब्याला मोठी प्रसिद्धी देतात, पण फणस हा नक्कीच व्यावसायिक दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आणि फायदेशीर व्यवसाय आहे. आणि त्या फणसावरती मी प्रक्रिया करून त्याची मी फॅक्टरी चा-, चालू करतो आहे. की माझा जो प्रोडक्ट आहे हे आता मी ऑस्ट्रेलियाला, स्वित्झर्लंडला तिथे मी पाठवत आहे. आणि कोकण आता इथे सगळे जमलेले आहेत ते सगळे आपले कोकणवासीच आहेत आणि म्हणून या तरुणांना प्रोत्साहन देण्यासाठी किंवा महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी मी आमंत्रित करतो की तुम्ही फणसाच्यापासून आपल्याला काय बनवता येत नाही, फणसापासून आपण चपात्या पुऱ्यांपासून साहेब की तुम्ही आईस्क्रीम, बिस्किटं, केकपासून संपूर्ण बिर्याणीपासून सगळं बनवू शकता. आणि ह्याचं संपूर्ण प्रशिक्षण देण्याची आमची तयारी आहे. कोण इच्छुक असतील त्यांनी ते के-, करावं आणि व्यवसाय तुम्ही तो चालू करा आणि त्याचं मार्केटिंग सगळं उप-, उत्पादित केलेला माल घेऊन तो विकण्याचा सुद्धा माझा तुम्हाला पाठबळ असेल. आणि आता आम्ही दोन थ्री स्टार हॉटेल आणि एक फाय स्टार हॉटेल यांना आम्ही तो माल पोचवत आहे. आता मी दुसरा एक माझा एक आमचा प्र-, की आम्ही उपयोजना आहे, दापोली येथे आवसी म्हणून गाव आहे, तिथे टांगड धरण, हा आवसी गाव आहे, तिथे टांगड धरणाला लागून आम्ही एक नव्वद एकर जागा डेव्हलप करतोय. आणि त्यामध्ये आमचे मित्र सुरेंद्र तावडे यांनी यामध्ये आयडियल ॲग्रो टुरिझम आणि twenty first unexpected builder and developer या अनुषंगाने आम्ही तिकडे कृषी पर्यटन केंद्र आम्ही तिकडे स्थापन करत आहोत. आणि हा महत्त्वाचा उद्देश असा आहे की या कृषी पर्यटनमध्ये आम्ही नव्वद एकरमध्ये एक एकर याप्रमाणे आम्ही, अ, जे आमच्याकडे, अ, इन्व्हेस्टर आहेत किंवा कोण आहे, फक्त मराठीच पाहिजे, महाराष्ट्रातली कुठलीही असेल तरी चालते आणि कुठला मराठा किंवा हे नाही, मराठी या उद्देशाने आम्ही सर्वांना घेत आहोत. आणि त्यांना नुसतं जागा घेऊन ते नाही, तर त्या जागेमध्ये ती डेव्हलप करून तिथे फळं लावून झाडं उत्पादन जे काही निघेल किंवा तुम्हाला काही पोल्ट्री फार्म करायचं असेल, फिशरी करायचं असेल, त्याचं प्रत्यक्ष ट्रेनिंग देऊन आम्ही ती जागा आम्ही डेव्हलप करणार त्यांच्यासाठी. आणि कृषी योजनेमध्ये म्हणजे कृषी पर्यटन केंद्रामुळे आम्ही तिथे दोन घरं जी मातीची असतील ती आम्ही फ्रीमध्ये बांधून देणार आहोत. आणि तसंच आमची याच मिळालून परत या घराकडे आपुल्या, म्हणजे आपल्या कोकणातनं इथे जी मुलं आलेली आहेत तरुण, ही दिसत आहेत, ही इथे नोकरीसाठी आलेली आहेत. आता वि-, नालासोपारा विरारवरून चर्चगेटला वगैरे ट्रेनने जाणार, पगार किती मिळणार? पंधरा हजार, वीस हजार. आम्ही तिथे राहून जी मुलं राहतील आमच्या तिकडे काम करण्यासाठी केअरटेकर म्हणून, त्यांना आम्ही एकवीस हजार रुपये पगार देणार आहोत. प्लस त्यांना राहण्यासाठी मोफत देणार आहोत घर, प्लस जेवण फ्री, हे आमच्या कंपनीतर्फे असणार आहे. या सुवर्ण संधीचा तुम्ही फायदा उचलायचा आहे. आणि इथे बरेच मान्यवर आहेत आणि वेळही कमी आहे. जर कोणाला डिटेल्स पाहिजे असेल तर विलासजींना मी भेटून किंवा आमचे पष्टे साहेब आहेत त्यांना मी पूर्णपणे आमच्या विरार मराठी व्यापारी मंडळाचे जे महाराजा, अ, महाराजा सहकारी संस्था म्हणून आम्ही स्थापन केलेली आहे, त्या संस्कारी संस्थेला आम्ही हे मार्केटिंगचं दिलेलं आहे काम इथल्या पालघर डिस्ट्रिक्टचं. तर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही तिथे येऊन घ्या, कारण वेळेअभावी मी हे तुम्हाला एवढं सगळं सांगू शकत नाही आहे. पण जिथे कोणाला केअरटेकर म्हणून यायचं असेल किंवा जागा घ्यायची असेल तर त्याचे काय फायदे आहेत आणि सरकारी स्कीममधनं तुम्हाला काय होईल. आणि आजकाल आणि महत्त्वाचं एक आहे की साठ वर्ष पुरुष पूर्ण झालेले असतील किंवा अठ्ठावन्न वर्ष स्त्री पूर्ण झाली असेल, ह्यांना बँक कोणी लोन देत नाही, पण आम्ही, आम्ही त्या बँकेकडनंच लोन घेऊन त्यांना ती जागा पण देऊन घेऊ शकतो की त्यांना नऊ पंच्याण्णव टक्के त्यांना लोन मिळू शकेल त्याच्यावरती आणि त्याचा फायदा घेऊ शकतील. धन्यवाद साहेब.